हेलो फ्रेंड्स, मैं हूं अजय और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल AJ Info. तो आज हम पहली क्लास में बॉर्नियो schematic हार्डवेयर सॉल्यूशन इसका बेसिक देखेंगे और मदरबोर्ड के आईसी कंपोनेंट बेसिक पार्ट देखेंगे। हॅलो दोस्तो, मी आहे अजय राऊत आणि आज आपण पाहणार आहोत बॉर्नियो schematic आणि हार्डवेअर सोल्युशन. तर मी हा म्हणजे कोणत्या भाषेत व्हिडिओ बनवू, हिंदी किंवा मराठी, प्लीज कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. मराठी आणि हिंदी दोन्ही भाषेत कोणत्या भाषेत तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर मी आज मराठीतच व्हिडिओ बनवणार आहे आणि आज आपण बेसिक म्हणजे कोर्स चालू करणार आहे आणि त्याचा पहिला पार्ट किंवा पहिला भाग. तर basic components, I C name, I C कशा पद्धतीने ओळखले जातात त्याबद्दल माहिती बघणार आहे. तर Borneo schematic hardware solution open केलेलं आहे. हे नवीन अपडेट आल्यामुळे जरा थोडा टाइम लागत आहे. बॉर्नियो schematic नवीन अपडेटला थोडासा टाइम लागत आहे, पूर्ण डाउनलोडिंग झाल्यानंतर ओपन होईल. तर आपण हा पहिल्यांदाच मराठीमध्ये पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जर हिंदीमध्ये पाहिजे असेल तर कमेंट बॉक्स, आपको हिंदी में चाहिए तो कमेंट बॉक्स में कमेंट करके बताना, मराठी में चाहिए या हिंदी में चाहिए. तो हमारा बॉर्नियो schematic ओपन होने में थोड़ा टाइम लगेगा. बॉर्नियो schematic इस तरह का सरफेस हमें देखने को मिलेगा. तो बॉर्नियो schematic हमारा ओपन पूरा डाउनलोड हो गया है. और देखो यहाँ पर mobile phone connect content content of Mac device, ये लैपटॉप पीसी, यहाँ पर हम आईसी का पार्ट नंबर सर्च करते करेंगे. तर चला आपण मोबाईल फोन सोल्युशनमध्ये जाणार आहे. तर एक आपण फर्स्ट टाइम असल्यामुळे रेडमीचा कोणता तरी एक मॉडेल घेऊन त्याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तर रेडमीचा फाईव्ह ए हा मॉडेल, फाईव्ह ए किंवा नाईन पॉवर हा मॉडेल घेणार आहोत. तर हार्डवेअर सोल्युशनमध्ये जाऊन आपण कॉम्पोनंट नेम, हे बघा, कॉम्पोनंट नेम म्हणजे त्या मॉडेलची पूर्ण डिटेल्स, कोणता I C कोणत्या ठिकाणी आहे त्याबद्दल सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. तर जास्त टाईम न घालवता I C ओळखण्यासाठी हा बॉर्निओ स्कीमॅटिक हार्डवेअर सोल्युशन एकदम बेस्ट आहे. तर अशा पद्धतीने एक रेडमी नाईन पॉवरचा बोर्ड असेल. हे बघा, बॅक साईड आहे आणि फ्रंट साईड ही आहे. तर अशा पद्धतीने बॅटरी कनेक्टर, विबेट बॅटरी कनेक्टर हा असेल. हा display connector, charger connector, mic, sound या कनेक्टरमधून सगळ्यांना सप्लाय जाते. आणि हा एक कॅमेरा आहे, हा फिंगरप्रिंट आहे, हा कॅमेरा आहे, हा पण कॅमेरा आहे. हे कॅमेऱ्याचे कनेक्टर आहेत, हा पण कॅमेरा आहे. या ठिकाणी हेडफोन आहे. अशा पद्धतीने हे बघा I C कशा पद्धतीने P I C three G P I C V C शहात्तर त्रेचाळीस हा पी I C या मोबाईलमध्ये आहे. R F I C P A two G. तर हे जी बॉर्डर दिसते या बॉर्डरच्या आतील साईट नेटवर्क I C म्हणून ओळखले जातात. हा पार्ट नेटवर्क I सीसाठी ओळखला जातो. आणि पॉवर I C कसा ओळखायचा, जर पॉवर I सीच्या साईटला एकदम जवळ छोटे छोटे कॅपॅसिटर असतात, चार पाच कॅपॅसिटर असतात अशा पद्धतीने, आणि त्या कॅपॅसिटरला लागूनच कॉईल असतात, सात आठ कॉईल असतात, त्या I सीला पॉवर I C म्हणून ओळखायचे. तर पॉवर I C ओळखण्याची पद्धत समजली का बघा. पॉवर I C site साईटला छोटे छोटे कॅपॅसिटर आणि कॉईल, याला बक कॉईल म्हणतात. तर ह्या कॉईल आणि कॅपॅसिटर पॉवर I सीच्या शेजारी असतात, तर त्याला power I C P M I C म्हणून ओळखली जाते. तर अशा पद्धतीने. आणि हे बघा छोटे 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 कंपोनंट आहेत कसे दिसतात, इथं एकही I C नाही. तर हा ह्याच्या बरोबर पाठीमागच्या साईडला आपला सी पी यू असतो, ह्या बरोबर पाठीमागच्या साईडला आपला सी पी यू असतो. तर दुसऱ्या साईडला बघा, हा बघा ह्याच्याबरोबर पाठीमागच्या साईडला हे छोटे छोटे कॉम्पोनंट असतात. इथे जास्त हीट दिल्यानंतर हँडसेट बंद पडू शकतो, त्यामुळे या ठिकाणी वॉटर एंट्रीचा मोबाईल असला तर या ठिकाणी जास्त हीट द्यायची नाही, कारण जादा हीट दिल्यानंतर सी पी यूचे बॉल मेल्ट होऊन सी पी यू रिबॉल करण्यानंतर रिबॉल करावं लागेल. तर या ठिकाणी जादा हीट न देता नॉर्मल हीटने साफ करून घ्यायचे. जादा हीट दिल्यानंतर फोन डेड होऊ शकतो, तर तो रिपेअर करण्यासाठी सी पी यू रिबॉल करावा लागेल. तर अशा पद्धतीने हा झाला नेटवर्कचा पार्ट, हा पॉवर I C, तर ऑडिओ I C, आयताकृती ऑडिओ I C असतो आणि त्याच्या लगेच दोन कॉईल किंवा दोन कॅपॅसिटर असतात, त्याला ऑडिओ I C म्हणतात. आणि लाईट I C कशा पद्धतीने L C D light light I C ओळखण्याची पद्धत बघा, एक डायोड एक कॅपॅसिटर, ज्या ठिकाणी एक कॉईल एक डायोड एक कॅपॅसिटर आणि हा छोटा I C बघा, एक कॉईल डायोड कॅपॅसिटर ज्या ठिकाणी दिसेल तो लाईट सेक्शन म्हणून ओळखावा. तर अशा पद्धतीने I C ओळखण्याची पद्धत. आणि हा आहे माईक, सेकंडरी माईक. तर या माईकचा काय उपयोग होतो, हा बघा, सब माईक म्हणून ओळखले जाते बॉर्निओमध्ये. तर हा माईक आपण ज्यावेळी लाऊडस्पीकर करतो त्यावेळी हा माईक वर्किंग होत असतो. लाऊडस्पीकर केल्यानंतर एखादा व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल आला किंवा आपण बोलताना लाऊडस्पीकर करून बोलतो तर समोरच्या व्यक्तीला आवाज जात नाही, तर हा माईक चेंज करावा लागतो. तर याला सब माईक म्हणतात किंवा सेकंडरी माईक म्हणतात. तर ह्याचा उपयोग काय, जेव्हा आपण मोबाईलचा लाऊडस्पीकर करतो त्यावेळी हा माईक वर्किंग करत असतो. तर अशा पद्धतीने हा बघा, हा पॉवर I C, power I सीचा पार्ट नंबर इथं दिलेला आहे P M four two five zero. हे पाठीमागचे I C, फ्रंटचे I C झालेले आहेत. आता पाठीमागच्या साईडला आपण I C बघणार असेल, हे बघा वायफाय I C. जर वायफाय कनेक्ट होत नसेल तर हा I C change करावा लागेल. Charger I C P M P M I, charging I सीला पी एम I सुद्धा म्हणतात. तर या ठिकाणी पाठीमागच्या साईडला चार्जिंग I C आहे आणि हा A P T I C, या ठिकाणी A P T I C आहे.
हा सी पी यू आणि हा इंटरनल स्टोरेज किंवा ई एम एम सी त्यालाच म्हणतात. ही on off switch, volume switch, WiFi I C, front camera, headphone connector, C slim slot, slim SIM one, SIM two हे आपले सिम स्लॉट आहेत. तर अशा पद्धतीने बॉर्निओ स्कीमॅटिक हार्डवेअर सोल्युशनमध्ये आपल्याला इझिली समजते. तर आता आपण हा वर्क कशा पद्धतीने करतो हे पाहणार आहोत. आपण समजा एखादा मोबाईल आपल्यापाशी रिपेअर करायला आला तर फर्स्ट टाइम आपण याला चार्जर जोडायचा. चार्जर जोडल्यानंतर इथून डायरेक्ट कनेक्शन आपल्या पी एम I I सीमध्ये जाते. तर आपण दुसरं हार्डवेअर सोल्युशन काढूया. हार्डवेअर सोल्युशनमध्ये चार्जिंग डाटा ओपन केल्यानंतर आपल्याला पूर्ण प्रोसेस आपल्या मोबाईलची समजते. तर अशा पद्धतीने आपण चार्जर जोडल्यानंतर चार्जर विबस लाईन त्याला म्हणतात. या ठिकाणाहून ही बघा विबस लाईन अशा पद्धतीने चार्जिंग I सीमध्ये म्हणजे पी एम आयमध्ये विबस इनपुट होत आहे. हे बघा O V P I C over voltage, O V P over voltage power O V P I C या ठिकाणाहून या ठिकाणी P M I P M I सहाशे बत्तीस काय नाव होतं पी एम I पार्टच P M I सहाशे बत्तीस. तर या पी एम I सहाशे बत्तीसमध्ये इनपुट होत आहे आणि इथून ह्या coil through V P H power मधून पॉवर I C म्हणजे पी एम पी एमला इथून सप्लाय जात आहे. तर ज्यावेळी आपण चार्जर लावतो तर फर्स्ट टाईम या V O V P I सीमध्ये सप्लाय आल्यानंतर पाच व्होल्ट हा सप्लाय आल्यानंतर इथून पी एम I या आय सीमध्ये गेल्यानंतर इथून पी एम I I सीतून output होऊन या कॉईलच्या मदतीने व्ही पी एच पॉवर तयार होते आणि व्ही पी एच पॉवर तयार झाल्यानंतर ह्या पॉवर I सीला हे छोटे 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 कॅपॅसिटर असतात, ह्या पॉवर I सीला इनपुट होतात, ते व्होल्टेज इनपुट होतात आणि ते व्होल्टेज इनपुट झालेले ह्या कॉईलवर, ह्या कॅपॅसिटरवर, ह्या कॅपॅसिटरवर ह्या इनपुट व्होल्टेज चेक करायचं आणि यातून जे आउटपुट ह्या आयसीतून जे व्होल्टेज आउटपुट होतात ह्या कॉईल थ्रूला, ह्या कॉईल थ्रूला आउटपुट व्होल्टेज होतात ती सेकंडरी लाईन म्हणून वेळ ओळखली जाते. आणि जी ह्या पॉवर I सीपर्यंत आलेली लाईन म्हणजे या चार्जिंग I सीतून ह्या पॉवर I सीपर्यंत आलेल्या लाईनला प्रायमरी लाईन म्हणतात आणि ह्या आय सीतून ह्या coil through C P U M M सीला आपले व्होल्टेज जाते, तर त्याला सेकंडरी लाईन असे म्हणतात. तर प्रायमरी लाईन आणि सेकंडरी लाईन या दोन गोष्टी पूर्ण महत्त्वाच्या आहेत. ज्यावेळी आपण डी सी मशीनला मोबाईल जोडतो त्यावेळी डी सी मशीनवर जे डायरेक्ट ॲम्पियर, काय काय मोबाईल डायरेक्ट ॲम्पियर घेतात तर ते आपले प्रायमरी लाईनमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. ज्यावेळी प्रायमरी लाईनमध्ये प्रॉब्लेम असतात त्यावेळी आपण डी सी सप्लायला मोबाईल जोडल्यानंतर डायरेक्टली ॲम्पियर घेते आणि व्होल्टेज कमी होतात, व्होल्टेज कमी होते आणि ॲम्पियर वाढते, त्यावेळी आपला मोबाईल फुल शॉर्ट असतो. आणि ज्यावेळी फक्त ॲम्पियर वाढतात आणि व्होल्टेज हाय आहे असं राहतं त्यावेळी आपला मोबाईल हाफ शॉर्ट असतो आणि तो शॉर्ट प्रायमरी लाईनला आहे किंवा सेकंडरी लाईनला आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. तर डायरेक्ट ॲम्पियर घेतल्यानंतर हा आपल्या प्रायमरी लाईनलाच व्होल्टेज असतं, त्यावेळी पॉवर I C किंवा चार्जर I C या दोन गोष्टींकडे लक्ष देऊन मोबाईल रिपेअर केला जातो. आणि सेकंडरी लाईन म्हणजे सी पी यू आणि एम एम सी या दोनच I C असतात, जे मोठे I C असतात दिसायला सगळ्यात मोठे I C दोन असतात, C P U E M M C. तर अशा पद्धतीने प्रायमरी लाईन आणि सेकंडरी लाईन ही ओळखायची. तर हा क्रिस्टल एक आहे, हा क्रिस्टलही खराब झाल्यानंतर आपला मोबाईल डेड होऊ शकतो. तर इथून voltage V P H power आल्यानंतर व्ही पी एच पॉवरपासून कोणत्या कोणत्या ठिकाणी व्होल्टेज जाते तर ते आपल्याला बिटमॅपद्वारे समजण्यात येईल. तर आपण याच्या या मॉडेलचे बिटमॅप ओपन करूया आणि ह्या कॉईल बघा व्ही पी एच पॉवर, तर ह्या कॉईलवरती क्लिक केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपले कनेक्शन जाते ती आपली प्रायमरी लाईन म्हणून ओळखायची. तर अशा पद्धतीने प्रायमरी लाईन आणि सेकंडरी लाईन समजली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जर समजली नसेल तरीही कमेंट करा, पुन्हा मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर ही आपली कॉईल आहे, तर या कॉईल ह्या कॉईल थ्रू ज्या ज्या ठिकाणी व्होल्टेज आपले जाते त्या त्या ठिकाणी प्रायमरी लाईन म्हणून ओळखली जाते. तर हे व्होल्टेज बघा ह्या लाईनद्वारे शो लाईन्स इफेक्ट. तर ह्या आपण इफेक्ट चालू केल्यानंतर आपल्याला समजते की प्रायमरी लाईन या या ठिकाणी प्रायमरी लाईन गेलेली आहे. बघा, ही जी लाईन जाते ही सी पी यू आणि एम एम सीमध्ये गेलेली नाही, तर ही बघा डायरेक्ट वरून लाईन गेलेली आहे. आणि ही पॉवर I सीमध्ये किंवा या कॅमेऱ्याच्या एल डी ओला सुद्धा याचे कनेक्शन आहेत. ज्यावेळी आपण कॅमेरा ओपन करतो त्यावेळी हे कनेक्शन ॲक्टिवेट होतात कॅमेऱ्याच्या एल डी ओचे. तर बघा, या ऑडिओ I सीला सुद्धा व्होल्टेज केलेला आहे आणि या ठिकाणी हे पॉवर I C या कॅपॅसिटरला मगाच म्हणलेलो मी, या कॅपॅसिटरला प्रायमरी लाईनचे व्होल्टेज चेक करायचे. या कॅपॅसिटरला ही इनपुट आहेत. I C काढल्यानंतरही ह्या आतील बॉलला हे जे ब्लिंक होतात त्या बॉलला पण व्होल्टेज चेक करायचे आहे, कारण एखादा बॉल मिसिंग झाला किंवा वॉटर डॅमेजने सडलेला असेल तर त्या ठिकाणी बॉल तयार करावा लागेल, नाही तर आपला मोबाईल डेड होऊ शकतो. तर अशा ठे अशा पद्धतीने ह्या प्रायमरी लाईन आहेत आणि लाईट I C सुद्धा प्रायमरी लाईनमध्ये येते आणि नेटवर्क I सीमध्ये सुद्धा प्रायमरी लाईन आहे. तर फोर जी पी ए सुद्धा खराब झाल्यानंतर, हा I C खराब झाल्यानंतर सुद्धा मोबाईल डेड होऊ शकतो. आणि ए पी टी I सीला सुद्धा प्रायमरी लाईन गेलेली आहे. हे बघा, ए पी टी I सीला सुद्धा प्रायमरी लाईन गेलेली आहे. तर अशा पद्धतीने मोबाईलची ओझरती नजर आपण आज पहिल्या क्लासमध्ये टाकलेली आहे. तर कोणाला काही समजलं असेल किंवा नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जे नवीन व्हिडिओ पाहतायत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण हार्डवेअर सोल्युशनमध्ये I सीचे पार्ट किंवा I C कशा प्रकारे वर्क करतात ते बघितले आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अजून व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला पाहायला मिळेल. तर आणि जे कोणी सबस्क्रायबर असेल त्यांनी हा व्हिडिओ शेअर करायला किंवा लाईक करायला विसरू नका. तर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळेल. तर यामधील अजून आपली माहिती थोडी राहिलेली आहे. तर हे जे ब्राऊन कलरचे एक कॅपॅसिटर दिसतात, एक कॉम्पोनंट ब्राऊन किंवा या ठिकाणी ब्राऊन आहे, या ठिकाणी व्हाईट आणि डॉट ब्लॅक डॉट, या ठिकाणी ब्लॅक ब्लॅक, या ठिकाणी ब्राऊन, या ठिकाणी व्हाईट, या ठिकाणी ग्रीन. तर या ठिकाणी बघा एक दोन तीन चार सहा सात आठ, आठ पॉईंटचं एक आहे. तर ही सुद्धा छोटे छोटे पार्ट तुम्हाला आता याच व्हिडिओमध्ये सांगून देतो. तर या कंपोनंटची नावं तशा पद्धतीने आहेत. हे जे ब्राऊन कलरचे कॉम्पोनंट दिसतात याला कॅपॅसिटर म्हणतात. कॅपॅसिटर एक साईड ग्राउंड असते आणि एक साईड रीडिंग शो करते. तर काही काही ठिकाणी सिरीजमध्ये लागले असेल तर दोन्ही साईडला रीडिंग शो करायला पाहिजे. तर ए पॅरलल आणि सिरीजमध्ये लागतात ते कसे ओळखायचे? जर हे कॅपॅस हे कॅपॅसिटर जर पॅरलल लागलं तर एका साईडला बीप आणि एका साईडला रीडिंग शो करते. म्हणजे मल्टीमीटरनं आपण हे चेक केलं, एक वायर ग्राउंडला लावणे आणि एक कॅपॅसिटर लावले तर एका साईडला बीप देते आणि एका साईडला रीडिंग शो करते. त्यावेळी आपलं एक कॅपॅसिटर पॅरलल पद्धतीने आहे असे समजायचे. आणि ज्या ज्या वेळेस आपण मल्टीमीटरची वायर एक ग्राउंडला लावू, एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला लावल्यानंतर दोन्ही साईडला रीडिंग शो केलं तर ते सिरीजमध्ये लागलेलं आहे अशा पद्धतीने कॅपॅसिटर ओळखायचे. आणि कॅपॅसिटर ब्राऊन कलरचे असतात, हे सगळे सगळे कॅपॅसिटर आहेत. आणि जे ब्लॅक कलरचे आहेत ते रजिस्टर आणि कॉईलसुद्धा असू शकते. तर नेटवर्क कनेक्शनमध्ये कॉईली भरपूर असतात. तर ही white colour, white black dot असणारे हे सुद्धा कॉईल म्हणून ओळखली जाते. तर कॉईल आपण चेक करताना मल्टीमीटरनं बीप किंवा बझर मोडवर चेक करताना बीपचा आवाज येतो, त्यावेळी समजायचे कॉईल आहे. तर ह्या व्हाईट कलरला दोन्ही साईडला बीपचा आवाज दिला तर कॉईल आहे, किंवा या ठिकाणी सुद्धा कॉईलला बीपचा दोन्ही साईड एक टोक या आणि एक मल्टीमीटर टोक या साईडला लावलं तर बीपचा आवाज दिल्यानंतर ती कॉईल ओके आहे असे समजले जाते.
ह्या सगळ्या कॉईल चेक केल्यानंतर बीपचा आवाज देतात, परंतु ह्या पॉवर सेक्शनच्या ज्या साईडला कॉईल आहेत त्याला बूस्ट कॉईल म्हणतात आणि ही चेक केल्यानंतर ही बीपचा आवाज देत नाही. तर ही चेक केल्यानंतर ओहम दोनशे ओहममध्ये चेक केल्यानंतर झिरो झिरो पॉईंट फाईव्ह ते टू पॉईंट फाईव्ह असे रिडिंग दाखवतात, याला बूस्ट कॉईल म्हणतात. ह्या सुद्धा मोठ्या मोठ्या ब्लॅक आहेत त्या बूस्ट कॉईली म्हणून ओळखल्या जातात. ही सुद्धा एक एका प्रकारची कॉईल आहे. लाईट सेक्शनमध्ये सुद्धा कॉईल असतात, या ठिकाणी सुद्धा ही कॉईल आहे. तर ही ब्राऊन कलरचे बघा, ब्राऊन कलरचे कॅपॅसिटर आहेत, ब्लॅक कलरचे आणि साईडला सिल्वर सिल्वर असेल तर ही कॉईल आहेत. ह्या सुद्धा अशा ठिकाणी झिरो ही सुद्धा कॉईल आहे, व्हाईट कलरची सुद्धा कॉईल आहे. कॉईलचे प्रकार बघा, नॉर्मल कॉईल, नॉर्मल कॉईल म्हणजे अशा पद्धतीचे असते, ब्लॅक कलरची ते normal coil. Two colour coil, आता जर यामध्ये पाहिलं तर टू कलर कॉईल कोणते आहे, टू कलर ही बघा, व्हाईट ब्लॅक टू कलर झाली, व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक आणि ग्रीन सुद्धा असू शकते. या ठिकाणी बघा एक ग्रीन आहे आणि व्हाईट, याला टू कलर कॉईल म्हणून ओळखतात. टू कलर कॉईल झाल्यानंतर डॉटेड कॉईल, डॉट असणारी कॉईल डॉटेड कॉईल आणि एम आय फिल्टर आणि बूस्ट कॉईल हे सुद्धा कॉईलचेच प्रकार आहेत. M I filter M I filter या डिस्प्ले कनेक्शनसाठी लावलेले असतात किंवा याला सुद्धा बघा, याला सुद्धा फिल्टर किंवा कॉईल म्हणून ओळखले जाते. तर एम आय फिल्टर हे बघा, ही याला म्हणतात एम आय फिल्टर. आणि बूस्ट कॉईल म्हणजे जी लाईट सेक्शनमध्ये असते, मोठे कॉईल असतात, याला बूस्ट कॉईल म्हणतात आणि याला बक कॉईल म्हणतात. याचे पॉवर ज्या साईड कॉईल आहे त्याला बक कॉईल म्हणतात. ह्या सगळ्या बक कॉईल आहेत आणि बूस्ट कॉईल ही लाईट आहे सेक्शनमध्ये ही बूस्ट कॉईल म्हणून ओळखली जाते.
डायोड डायोड कशा पद्धतीने ओळखले जातं तर हा बघा छोटा डायोड, मोठा तुम्हाला दिसेल असा मी एक डायोड दाखवतो. हे बघा डायोड एका साईडला अशा दोन रेषा असतात, मायनस साईडला तो डायोड असतो. डायोड एका साईडला व्हॅल्यू शो केली तर डायोड ओके म्हणून समजले जाते. One side reading condition okay. तर अशा पद्धतीने डायोडसुद्धा चेक केला जातो. आणि टी व्ही एस सोडून सगळे डायोड बजर मोडला शो करतात. टी व्ही एसला no value no beep okay condition, फक्त टी व्ही एस डायोडला त्या पद्धतीने चेक केले जाते. No value no beep okay condition, तो डायोड ओके असतो. तर अशा पद्धतीने आजचा आपण हा व्हिडिओ छोटाच तयार केलेला आहे. तर हा व्हिडिओ जे कोण नवीन आहेत त्यांनी या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हा माझा चॅनल नवीनच आहे, मोबाईल रिपेअरिंगसाठी मराठीमध्ये बनवत आहे. तर ह्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जर का हा हिं हिंदी में ये वीडियो बनाने के लिए कमेंट बॉक्स में कमेंट ज़रूर करना, ये हिंदी में बनाइए या मराठी में, ये मराठी में या हिंदी में, ये आपको समझ में कौन सी भाषा में आता है वो प्लीज़ कमेंट बॉक्स में कमेंट करना. Thank you.